कळवणवरून कणाशी सापुतारा गुजरात राज्यात जाण्यासाठी हिंगळवाडी गोपाळखडी मार्गे हा मुख्य रस्ता झाला आहे. कळवण ते रोकडोबा फाटा कणाशी हे जवळपास आठ ते दहा किलोमीटर अंतर एक सव्वा तास लागतो एवढं अंतर पार करायला. या रस्त्याची खासियत अशी की रस्त्यात खड्डे आहेत की खड्ड्यात रस्ते, रस्त्याच्या मध्यभागी अर्धा एक फूट खोल खड्डे पडले आहेत. सकाळी सायंकाळी लेबर घेऊन जाणाऱ्या गाड्या चाळीस पन्नास गाड्या याच रस्त्याने रहदारी करतात. यामुळे या रस्त्यात काही ठिकाणी खड्ड्यात गाड्या अडकल्यामुळे रस्त्यात गाड्यांच्या लाईन लागून जात असतात. कळवण, देवळा, सटाणा, मालेगाव, चांदवड या भागातून शेतकऱ्यांचा शेतमाल गुजरात राज्यात घेऊन जाण्यासाठी हाच रस्त्याने जातात आणि शेतमाल हा वेळेत पोहोचत नाही, म्हणून बाजारभावही मिळत नाही. रस्ता अरुंद असल्यामुळे वेळोवेळी अपघात घडत असतात. या खड्ड्यांमुळे कोणाचा अपघात किंवा काही दुखापत, जीवाचे बरे वाईट झाल्यास याला जबाबदार कोण, असा नागरिकांपुढे प्रश्न निर्माण होत आहे. याकडे बांधकाम विभाग किंवा लोकप्रतिनिधी लक्ष घालतात की नाही हे बघणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी युवराज वाघ, कळवण.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.